नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. लोहमार्ग पुणे पोलीस भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. लोहमार्ग पुणे पोलीस भरती 2023 22-23 संदर्भातलं आलेला अपडेट आहे. तर विषय आहे पोलीस शिपाई भरतीकरता वापरायची उंची मापन टेप गोळा इत्यादी प्रमाणे मिळण्याबाबतचं आलेलं. आणि जे ग्राउंड जे आहे तर ते पुणे लोहमार्ग पोलीस जे आहे पोलीस दलातील आस्थापनेवर सुरू होणार आहे. 50 पोलीस शिपाई पदांची व चालक पोलीस शिपाईचे 18 असे एकूण 68 पदांची पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून दिनांक 10/6/2024 रोजी शारीरिक व मैदानी चाचणी घेणे प्रस्तावित आहे. तर लोखंडी गोळा जे आहे महिलांसाठी 4 किलो वजनाचा 4 नग, लोखंडी गोळा पुरुषसाठी 7.260 किलोग्रॅम वजनाचा 4 नग, छाती मोजण्याचे टेप 30 नग, 30 मीटर लांबीचे टेप 5 नग, उंची मोजण्याचे टेप 8 नग आणि उंची मोजण्याचे स्टँड 6 नग असे मागवण्यात आले आहेत. तर लोहमार्ग पुणे पोलीस भरती 2022-23 संदर्भात आलेला अपडेट आहे. 10/6/2024 पासून याच्यासाठी शारीरिक चाचणी मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. लोहमार्ग पोलीस याच्यासाठी ज्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीसाठीचा अर्ज केलेला आहे त्याच्या संदर्भातली जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.